आमच्या वेळेस डी एकशे तीन म्हणजे खतरनाकवाला भूत बंगला होता. ते कॉलनीतले पोट्टे कॉलनीतल्या पोरींले घेऊन इथं गार्डन फिर्डनमध्ये बसत नाही, ते कॉलनीच्या बाहेर जाऊन पाहिजे. तर हा आहे संतोष. ही आहे डी एकशे दोन आणि ही आहे आता इथून समोर येईन डी एकशे तीन. आमच्या वेळेस डी एकशे तीन म्हणजे खतरनाकवाला भूत बंगला होता, परंतु आता डी एकशे तीनला ह्यांनी बऱ्यापैकी इथं रिनोव्हेट करून माणसं ठेवायला दिले. आमच्या वेळी याले भूत बंगला म्हणत होते, भूत बंगला डी एकशे तीन.
पहिले इथं बहुतच झाडे झुडपं होते, परंतु मध्ये मध्ये इथं वाघ आणि बिबट्या दिसत होते, त्यामुळं मग लोकांची फाटली आणि आजूबाजूचे पुरे झुडपं साफ करून टाकले यानं. आता हा जो काही बगीचा तुम्हाला दिसून राहिला त्या वाटिकेचं नाव आहे चैतन्य वाटिका. बऱ्याच पोट्ट्याच्या चैतन्य वाटिकेमध्ये गोड गोड आठवणी असतील. जेव्हा ही वाटिका नवीनच सुरू करण्यात आली होती तेव्हा इथं एवढी गर्दी राहत होती की अरे बापरे विचारूच नका. तर हळूहळू मग लोकांचा इंटरेस्ट त्याच्यामधला उतरत गेला आणि आता बी लोकं येते समजा, पण तेवढे नाही जेवढे आधी येत होते.
तर मित्रांनो, हे आहे ऊर्जानगरची चैतन्य वाटिका, म्हणजे गार्डन आहे, त्याला नाव दिलं आहे चैतन्य वाटिका. जेव्हा आम्ही दहावीमध्ये होतो तेव्हा ह्या गार्डनची निर्मिती झाली होती. त्याच्या पहिले इथं होती रिकामी जागा, मग त्यानं ती रिकामी जागा भरून काढली आणि चैतन्य वाटिका तयार केली. तर दहावीमध्ये म्हणजे एकदम सोळा सतरा वर्षाचे आपण राहतो, तर तेव्हा आमच्यासाठी एकदम मस्त होतं का बा एक नंबर गार्डन झाला बा, नाही का. तर दहावीनंतर मग अकरावी बारावी, त्यानंतर मग जे पोट्टे डिग्रीला इथं होते, ज्याच्या समजा मैत्रिणी होत्या, तसं पोट्टे कॉलनीतले पोट्टे कॉलनीतल्या पोरींले घेऊन इथं गार्डन फिर्डनमध्ये बसत नाही, ते कॉलनीच्या बाहेर जाऊन पाहिजे. तर बाकीचे आहेत ते समजा इथं येत होते. तर आता ज्याचे समजा लग्न झाले आहे आणि तरीसुद्धा जे कॉलनीमध्येच आहे ते त्याच्या पोट्ट्याला घेऊन इथं येऊ शकते, पाहू नाही का. तर बऱ्याच पोट्ट्याला इथं चैतन्य वाटिका पाहून त्याच्या बी आठवणी ताज्या झाल्या असतील. ज्याच्या ज्याच्या आठवणी ताज्या झाल्या आहे त्यानं मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला बी कळन का कोणाकोणाच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत.
हे इथं आपण याला ओपन थिएटर म्हणू शकतो. असं जर एखाद्या कॉलेजमध्ये असतं तर मग ते थिएटर पूर्णपणे पोट्ट्यानं वसूल केलं असतं, पण इथं येऊन कोणी काही करत असन तेवढं असं मला काही वाटत नाही. हा ना, हे आहे जुनं मार्केट. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलं होतं का खरी मजा जुन्या मार्केटमध्ये आहे, कारण इथं कसं गजबज राहते, जास्त राहते. नवीन मार्केटमध्ये कोणी जायला पाहत नाही. आता हे टेम्पोच्या मागचं जे आहे, निळ्या टेम्पोच्या मागचं, ते लालूचं दुकान आहे. लालूचं दुकान तुम्हाला कॉलनीमध्ये कोणी बी सांगून ठेवून, कारण लालू माणूसच तेवढा फेमस आहे. त्यानंतर हे कोपऱ्यातले जे दोन आहे आणि हे इंडियन गॅसचं नाही का, ते सोसायटीचं आहे. Society C S T P S कॉलनीची society नाही का, सहकारी पतसंस्था. आणि आता त्याच्या बाजूच्या चावरेच्या दुकानामध्ये आपण जाणार आहोत.
तर इथं तुम्हाला धवल चावरे दिसत असतील. <laughs> हे आमचे मित्र आहेत शाळेमधले आणि आता ते इथे व्यवसाय करत आहेत. त्यांचे कॉलनीमध्ये एक दुकान आहे आणि सिटीमध्ये दोन तीन वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग आहेत त्यांचे.
क्या बात आहे. जीवन माझा खूप चांगला मित्र आहे लहानपणापासून.
तर धवल तसा लहानपणापासून अभ्यासात बी हुशारच होता, पण तो म्हणे का आपल्याला नोकरी करायची नाही, कारण त्याचा व्यवसाय हा पहिलेपासूनच होता ना, म्हणजे त्याचे आईवडील पहिलेपासून हे दुकान चालवत होते आणि आता तो स्वतः मोठा झाला आहे तर तो कधी इथं बसते नाही तर चंद्रपूर सिटीमध्ये त्याचे ई बाईकचे शोरूम बी आहे दोन. तर ते न हे सगळं व्यवसाय असा त्यानं एकंदरीत वाढवला आहे आणि कितीतरी लोकायले तो स्वतःच आता नोकरी देते. तर असे माझे सगळे मित्र बऱ्यापैकी आयुष्यामध्ये समोर निघून गेले आहे. आणि राहिला प्रश्न माया, तर आपल्याला नोकरी बी नाही आणि व्यवसाय बी नाही. आपण फक्त हे समोसा, ढोकळा, जिलेबी खायच्या कामाचे माणसं आहो. घ्या जिलेबी आता का का ढोकळा पाहिजे का कचोरी पाहिजे का समोसा देऊ, हां सांगा. तर हे आहे कॉलनीमधलं भाजीपाल्याचं मार्केट, म्हणजे हे परमनंटवाला आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत हे दुकानं इथंच राहते. भाजीपाला थोडंसं महाग भेटते पण भेटते. बाकी आजूबाजूच्या खेडेगावातून ज्या बायका भाजीपाला घेऊन येते त्या घरोघरी जाऊन भाजीपाला विकते, नाहीतर मग जुन्या बसस्टँडजवळ बसते त्या. तर हे आहे आमच्या शाळेचं बाजूचं खुले रंगमंच. ते इथं पुरं असं ग्राउंड आहे आणि तो जे काही दिसून राहिलं ते खुले रंगमंच आहे. औष्णिक विद्युत केंद्राचा जेव्हा वर्धापन दिन राहते तेव्हा इथं आनंद मेळावा भरते आणि मस्त इथं स्टॉल बिन असं राहते. पुरे म्हणजे कॉलनीतले लोक सजून धजून त्या स्टॉलवरचं खाण्यापिण्यासाठी इथं येत राहते. आमच्या शाळेमध्ये असताना बी आम्ही इथं मस्त सजून धजून येत होतो, कारण शाळेतल्या सुंदर सुंदर मुलीसुद्धा इथं येत होत्या आणि मग तेवढंच आनंद मेळाव्यातली दाबेली खायची आणि इकडं पोरी पोरी बी पाहायच्या, म्हणजे त्या वेळेत नाही का तेवढं थोडंसं आपल्याला बरं वाटते. आणि आता इथं कसं देवी बी बसते, गणपती बी बसते, सगळे मोठे मोठे जे काही कार्यक्रम आहे, ऑर्केस्ट्रा गिन असन, बाकीचे असतील कार्यक्रम, ते सगळे कार्यक्रम या ग्राउंडवर तर भरते, म्हणजे सगळे लोक एकाच जागी. आणि हे ओ आर सीचं ग्राउंड आहे. पद्धतशीर मोठे मोठे लाईटं इथं येणं लावून ठेवले आहे. आणि इथं डिसेंबर जानेवारीमध्ये क्रिकेटच्या मॅचेस होत असते, मोठे मोठे टुर्नामेंट इथं होत असते, रात्रीच्या बी राहते, काहून तर लाईटची सोय आहे तिथं. आम्ही शाळेमध्ये असताना बी इथं मस्त क्रिकेटच्या मॅचा खेळत होतो. आता एकंदरीतच पोट्टेचं क्रिकेट खेळायचं प्रमाण कमी झालं आहे, कारण आता पोट्टे क्रिकेट मोबाईलवरच खेळून राहिले. तर आमच्या वेळी मोबाईल नव्हता म्हणून आम्ही ग्राउंडवर येऊन खेळत होतो, नाही का. तर आता तुम्हाला दाखवतो ओ आर सीचं मार्केट. तर इथं काही जास्त असं काही मार्केट नाही आहे, थोडंसं एक चायनीजचा गाडा आहे. सकाळी तिथं तुम्हाला आलूबोंडा भेटते आणि हे कटिंगचे दुकान आहे. तर आता कटिंगच्या दुकानामध्ये तुम्हाला दाखवतो आमचा कटिंग करणारा माणूस, ऊर्जानगरचा जावेद हबीब.
तर हा आहे संतोष.
<laughs> नमस्कार मामाजी, काय म्हणता? हा, पाच महिने हो गए. मित्रांनो, तुम्ही इथं पाहून आले, हा माणूस जो कटिंग करून आला, स्वतःची कटिंग बारीक करून दुसऱ्याचे मोठे केस कापाचे काम करून आला आहे इथं. त्याला म्हणलं का बा एवढे बारीक काऊन केले, तर म्हणते उन्हाळ्याचे बरं राहते, गरमी होत नाही तेवढी. बरोबर आहे, चंद्रपूर म्हणल्यावर खूप भयानक तपते. हा संतोष म्हणजे ऊर्जानगरचा जावेद हबीब होय. जावेद हबीब हा जर एखाद्या मोठ्या शहरामध्ये असता तर यानं एका कटिंग दाढीचे पाचशे रुपये असते घेतले, पण इथं त्याला शंभर रुपयामध्ये काम करायला लागून राहिलं. काहून तर त्या इथं जर समजा लोकांना म्हणलं दोनशे रुपये द्या तर कोणी देणार नाही, असं राहते ना. म्हणजे जागे जागे ते राहते फरक. आपल्यामध्ये किती बी टॅलेंट राहिलं तरी आपण कोणत्या जागी ते टॅलेंट दाखवून राहिलो या गोष्टीने बी महत्व राहते. तर असं एकंदरीत गोष्ट आहे. ऊर्जानगरचे पोट्टे सगळे ह्याच्याकडूनच दाढी कटिंग करून घेते. इथं दोन दोन तास वेटिंगला थांबतील, पण दाढी कटिंग म्हणजे भाऊ संतोष. संतोष भाऊ, चेहरा थोडासा दाखवून द्या प्रेक्षकांना, म्हणजे जर कोणी आलं तर लक्षात आलं पाहिजे, नाही का? नाही तर संतोष म्हणून या- याच्याकडून दाढी कटिंग करून घेसान तर हा बी तसा चांगलाच करते. शिकून राहिला थोडासा आता हळूहळू. जी जीवनच आहे याचं बी नाव, हा बी जीवन आणि मी बी जीवन, अशी गोष्ट आहे.
आजूबाजूच्या गावचे पोलीस भरतीची तयारी करणारे पोट्टे ओव्हरसी ग्राउंडवर येऊन पोलीस भरतीची प्रॅक्टिस करते, म्हणजे ग्राउंडची प्रॅक्टिस करते, कारण इथं प्रॉपर ट्रॅक बीक आहे.
तर इथं आपण आता चंद्रपूरहून चाललो पुण्याला. विदर्भ गाडी मागं आणि हा जो दिसून राहिला तो एम बी बी एस सध्या डॉक्टर प्रज्वल घुगे आपल्याला सोडण्यासाठी इथं आलेले आहेत. विदर्भ गाडी आहे म- माझी. त्याचा आता सध्या पी जीचा अभ्यास चालू आहे. कसं चालू आहे अभ्यास? छान चालू आहे ना?
तसं चंद्रपूरहून पुण्याला जाण्यासाठी बेस्ट ऑप्शन जर ट्रॅव्हल्सचा मला विचारसान तर मी म्हणेन का महालक्ष्मी ट्रॅव्हल्स आहे, परंतु सध्या बंद आहे म्हणून आपण विदर्भानं चाललो. तर ह्या तीनही गाड्या इथं छत्रपती संभाजीनगरच्या थोड्या अलीकडं थांबलेल्या आहे एका धाब्यावर आणि रात्रीचे वाजले आहेत दोन. ॲपल, विदर्भ आणि पर्पल. आणि मेन म्हणजे ह्या तीनही गाड्या वेगवेगळ्या टायमाला चंद्रपूरहून निघाल्या होत्या आणि सगळ्यात लेट निघली होती विदर्भ, तरीसुद्धा ते इथं सोबतच उभी आहे. म्हणजे पाच दहा मिनटाच्या फरकानंच असतील निघल्या, कोणती साडेचार वाजता, कोणती पावणे पाच वाजता, नाही का. तर इथं आता थोडा थोडा पाऊस बी येऊन राहिला, कारण आता वाजले समजा दोन आणि आता दोन वाजले म्हणजे आता नियर अबाउट सात साडेसातपर्यंत हे आपल्याला पुण्यामध्ये पोहोचवते. त्यामुळं आपल्याला जर समजा टॉयलेट बिलेट आली असेल तर इथं आपण करू शकतो. बाकी मी तर हलका होऊन आलो आहे आणि आता झोपतो गाडीमध्ये जाऊन आणि डायरेक्ट मग पुण्यामध्ये सुटायचं. भेटू मग आपण नाही का पुण्यामध्ये. ठीक आहे, स्वतःची काळजी घ्या.